भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर सदस्य मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेला उदंड प्रतिसाद लाभत आहे. या मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई हिरे यांचे पतिराज आज हे क्रिकेट स्पर्धा बघण्यासाठी आलेत. आपण त्यांना विचारू का नेमकं या स्पर्धेचं आयोजन आणि काय नेमकं भाऊंना वाटते. भाऊ, काय स्पर्धेबद्दल सांगाल?
आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यक्षम असे एक एक तर व्यवसायाने ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत मनोज तांबे आणि क्रीडा क्षेत्रात एक म्हणजे क्रिकेटमध्ये खूप त्यांचं चांगला आणि त्यांचा खूप आवडीचा असा विषय आहे. दरवर्षी ते स्पर्धा भरवत असतात. I P एलची झाली होती, तर त्यांनी यावर्षी पण ह्या स्पर्धा इथे भरवल्या आहेत. त्यांचा अठरा पुरुषांच्या आणि सहा महिलांच्या सात महिलांच्या पंचवीस टीमनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. आणि विशेष करून महिलांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे या स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. खूप चांगल्या नियोजन त्यांचं असतं, म्हणजे एक चांगला इव्हेंट मॅनेजमेंट कसं करावं तर ते मनोज तांबेंनी करावं असं आहे. आणि अनेक विद्यार्थी आणि लहान मुलांपासून तर चांगल्या अशा टीम या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे.
यानंतर एक सुपर ओव्हरची मॅच होणार आहे. सुपर ओव्हर नंतर महिलांच्या मॅचेस असणार आहे. एक ओव्हरची सुपर ओव्हर, त्यानंतर महिलांच्या मॅचेस असणार आहे.
आजच आजपासून एक मुंबईहून खास त्यांनी अंपायर बोलवला आहे. तो म्हणजे सर्कसमधला एखादा विदूषक कसा असतो, तो चांगला अंपायर पण आहे, पण मनोरंजन पण खूप चांगलं करतो. तर ते पण एक लोकांनी उद्या उद्या समारोप आहे, लोकांनी ते बघायला यावं. त्याचबरोबर उद्या माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मागच्या टर्ममध्ये आम्हाला जो विशेष निधी दिला होता त्याचे एक कोटीचा निधी आम्ही या ई एस I ग्राउंडसाठी वापरला आणि तिथे दोन प्रेक्षक गॅलरी आम्ही बनवल्या आहेत. एक नेताजी सुभाषचंद्र बोस पॅव्हेलियन आणि स्वामी विवेकानंद पॅव्हेलियन. त्यानंतर पंधरा हजार ते पंधराशे प्रेक्षक या गॅलऱ्यांमध्ये बसली बसतील. ही सातपूरकरांसाठी एक कायमची एक स्पर्धेसाठी एक तिथे कुस्त्या होऊ शकतील. खो खो, कबड्डी, बास्केटबॉल सगळ्या स्पर्धा या या ठिकाणी होणार आहेत. आणि त्यासाठी आता यात्रोत्सव कमिटी पण आली होती, त्यांनी पण ही जागा बघितली. तर कदाचित त्यांचा मनसुबा असं की दरवर्षी जे आपण संतोषी माताच्या टेकडीवर ज्या कुस्त्या घेतो यावर्षी ते इथे भरवणार आहे असो. तर या उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता त्याचं लोकार्पण आहे. या निमित्ताने सांगेल आपल्या सार्थक न्यूजच्या माध्यमातून की आपण सर्व सातपूरकरांनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. मी आमदार सीमाताई हिरे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी या सोहळ्याला आणि या स्पर्धांची फायनल मॅच पण उद्या आहे, ती बघायला आपण इथे यावं. धन्यवाद.